नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दापोली तालुक्यातील कळंबट दाभिळकर वाडी येथे सध्या वारंवार बिबट्याचा वावर दिसून येतोय. काल मध्यरात्री बिबट्या निशांक शांताराम दाभिळकर यांच्या घराच्या मागच्या पडवीत शिरून पाळीव कुत्री आणि तिच्या पिलांवर हल्ला करून घेऊन गेला. याआधी सुद्धा बिबट्या ये जा करत असतो. स्थानिकांच्या निदर्शनास आलं असता त्यामुळे गावात भीतीचं वातावरण पसरलंय. सदर घटनेबाबत पत्रव्यवहार ग्रामपंचायत कळंबट येथे ग्रामपंचायत सदस्या प्रियंका किरण दाभिळकर यांनी केलेला आहे. त्याप्रमाणे वनविभाग यांना देखील कळवलं आहे. येथील नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून सध्या वाडीतील कुत्र्यांवर हल्ले होत आहेत. त्याचप्रमाणे वाडीतील माणसांवर बिबट्याचे हल्ले होत असले तर याला जबाबदार कोण? त्यामुळे महिला, लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यासह संपूर्ण गावात भीतीचं वातावरण पसरलंय. रात्रीच्या वेळी घराबाहेर पडणे धोकादायक झालं असून शेतकरी मजुरांच्या जीवाला मोठा धोका निर्माण झालाय. घटनेबाबत ग्रामपंचायत कळंबट येथे ग्रामपंचायत प्रियंका किरण दाभिळकर यांनी अधिकृत पत्रव्यवहार केला असून वन विभागालाही तात्काळ कळवण्यात आलंय. Bureau report, kokanvarta news, Dapoli. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.